नमस्कार प्रेक्षक हो, आयुष्याच्या वळणांवर अनेकदा असे प्रसंग येतात जे आपल्याला गहिवरून टाकतात. आपला आत्मविश्वास डळमळतो आणि आपण आपल्या दुःखांमध्ये हरवून जातो. पण काही लोक मात्र अशा प्रसंगांमध्येही नवा मार्ग शोधतात, नवी वाट शोधून संपूर्ण जीवनच बदलून टाकतात. आज आपण भेटणार आहोत मधुकर सीताराम पवार, जालना जिल्ह्यातील देवगाव तांडा येथून आलेल्या एका सामान्य शेतकऱ्याला. मधुकरजी पूर्वी देवी देवतांची उपासना, दसऱ्याच्या उपवासाच्या परंपरा अशा अनेक धार्मिक परंपरांमध्ये लीन होते. पण या साधनांनी त्यांना ना शांती मिळाली ना आरोग्य. संधिवाताने त्रस्त डॉक्टरांनी लाखो रुपये खर्च येईल असे सांगितले आणि त्यांची आयुष्याची संपूर्ण दिशा बदलली. मात्र त्यांच्या आयुष्यात एक क्षण असा आला ज्याने सर्व काही बदलले. एका अनपेक्षित प्रसंगामुळे ते संत रामपालजी महाराजांच्या शरणी गेले आणि सुरू झाला त्यांचा पुनर्जन्मासारखा प्रवास. नामजपाने माझे आजार पूर्णपणे बरे झाले आणि जीवनाला नवा अर्थ मिळाला असे म्हणणाऱ्या मधुकरांच्या आयुष्यात असा कोणता आमूलाग्र बदल घडला? कोणती ताकद त्यांना आजारांवर मात करून एक समाधानी जीवन जगण्यास प्रेरित करते? हे जाणून घेण्यासाठी ऐकूया मधुकर सीताराम पवार यांच्याच शब्दात त्यांच्या जीवनाचा अविस्मरणीय प्रवास.
नमस्कार.
सत
आपलं नाव?
मधुकर सीताराम पवार.
आपण कुठून आलात?
राहणार देवगाव तांडा, तालुका बदनापूर, जिल्हा जालना, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
शेती.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
5/5/2018.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजच्या शरणमध्ये येण्याच्या अगोदर आम्ही देवी देवताची भक्ती करायचो. आमचे जे आईवडील जे भक्ती करत होते, तर आम्ही आमचे सेवालाल महाराजाची भक्ती करीत होतो. आणि ते उपास दसऱ्याला बोकड्या कापायचा आणि बोकड्या कापायल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी 9 दिवस उपास करायचा. उपास करायच्यानंतर मग 9व्या दिवशी बोकड्या करून सनी काही लोकांना बोलवायचं आणि बोलवून सनी मग त्यांना काही सांगायचं की बाबा आमच्या इथं कार्यक्रम आहे, उपास धरायचा, उपास सोडायचा, ते आम्ही भक्ती करीत होतो. मग त्याच्यानंतर आमची वर्ष 2 वर्षानंतर आमच्या गावातले लोक काही माळकरी झाले. मग माळकरी झाल्याच्यानंतर आम्ही पण त्यांच्या मागं गेलो. ते म्हणले की बाबा तुम्ही हे तुमचे आईवडील करतात, तुम्ही किती दिवस करणार? तर आम्ही त्यांच्यासोबत गेलो. तर आम्ही जय गुरुदेव पंथामध्ये गेलो आणि गळ्यामध्ये माळ टाकायचं आणि महादेवाची भक्ती करायची, पंढरपूरला जायचं, पायी पायी वारी करायची आणि पैठणला जायचं, कुठं भजन करायचं, कुठं कीर्तन असलं तर श्रवण करायचं. या अशा पद्धतीनं आम्ही भक्ती चालू ठेवीत होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण अगदी सुरुवातीपासूनच भक्तिमार्गात होतात आणि महाराष्ट्रामध्ये जी काही भक्तिविधी आहे, भक्तिसाधना आहे, त्या भक्तिसाधनेत आपण लीन होतात. मग हे सगळं असताना आपण बरवाला स्थित संत रामपालजी महाराजांच्या शरणात का गेलात आणि त्यांचा परिचय आपल्याला कसा झाला?
त्यांचा परिचय असं झाला भगतजी, आम्ही खूप बेमारी पडलो, बेमार होतो. तर आम्ही दवाखान्यात जायचो. दवाखान्यात डॉक्टरने सांगितलं की बा तुम्हाला सांधिवात आहे. सांधिवात झाल्याच्यानंतर आम्हाला काही बसता येत नव्हतं, उठता येत नव्हतं. त्याच्यानंतर आमचे मुलगा, आमचे घरचे परिवार सगळे आम्हाला दवाखान्यात घेऊन जायचं. मग तिथं गेल्याच्यानंतर आम्ही CT scan केलं आणि डॉक्टरने सांगितलं की त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये बोलवलं त्यांना, आमच्या मुलाला, आमच्या घरच्या परिवाराला, की बाबा हे जे तुमचे वडील आहे, हे जे तुमचे मालक आहात, तर यांना दरवर्षी तुम्हाला 1 लाख रुपये स्टॉक ठेवावा लागेल. कारण की का बरं, यांच्या गुडघ्यामध्ये जे वाट्या असतात ते वाट्या गेलेल्या आहे. मग या वाट्या जर तुम्हाला बसून घ्यायच्या असल्या तर तुम्ही बसू शकता, नाहीतर मग हे एक ना एक दिवस यांचं मूर्त होणार. मग ते आमचे मुलगा, आमचे परिवार सगळे घाबरले की बाबा आमच्या वडिलाचं कसं व्हायचं असं म्हणून सनी मग कॅन्टीनच्या बाहेर डॉक्टरनी सांगितलं की तुम्ही आता जेवू शकता. आम्ही सलाईन चालू होती, आम्ही गुपचीत ऐकत होतो पलंगावर. मग आम्ही डॉक्टरना विचारलं की डॉक्टर साहेब ते वाट्या केवढ्याला भेटतात? मग डॉक्टर साहेब म्हणे की ह्या वाट्याची किंमत आहे म्हणे एका वाट्याचे 1.5 लाख रुपये. मग 1.5 लाख रुपये तर दोन्ही वाट्याला 3 लाख रुपये लागतात, तरी एवढा पैसा तर आमच्याकडं नव्हता. मग असं तर आमचे जे जोडीदार होते, तर एक दिवस आम्हाला उठता येत नव्हतं. मग असं करून तरी आम्ही शेतामध्ये बैलगाडीने जात होतो. बैलगाडीने जाताना आमचे जे मित्र होते ते सद्गुरू रामपालच्या महाराजच्या शरणमध्ये आलेले होते. मग ते रस्त्यावर भेटले, आम्ही रामराम केलं, रामराम तर रामराम. म्हणे का हो तुम्ही का परेशान आहोत? आम्ही म्हणलो की बाबा आम्हाला खूप बिमारी आहे. तर डॉक्टरला दवाखान्यात गेलो, मेडिकल औषध आणि ते सगळं आमच्यासोबत होतं. सोबत असल्यानंतर म्हणे एवढं करून सनी पण तुम्ही परेशान आहात. म्हणलं हो. तर मग ते म्हणे एक काम करा, मी संध्याकाळी 5 वाजता तुम्ही वापस या, मी पण येतो, तुम्हाला माझ्याजवळ एक आयुर्वेदिकची गोळी आहे, ती गोळी देतो म्हणे. ती गोळी जर तुम्हाला आराम पडला तर ठीक, नाही पडला तर तुमचा दवाखान्याचा जे खर्च आहे तुम्ही करू शकता. बरं ठीक आहे. मग ते आले भगतजी, मी पलंगावर झोपेल होतो. <clears throat> झोपेल असताना मग ते आले तर मग एक गोळी दिली आयुर्वेदिकची. आयुर्वेदिकची गोळी दिल्याच्या नंतर मग आम्ही दुधामध्ये म्हणे 1 कप दूध घ्या, त्याच्यात गोळी घ्या. गोळी घेऊन आम्ही घेतली आणि थोडा वेळ आराम करा. मग आम्ही आराम केला, पलंगावर झोपलो. तर मग थोडं 5-10 मिनिटांनी आम्हाला थोडं आराम वाटलं. मग ते आम्ही चहा पेलो, बसून उठलो, त्यांनीच आम्हाला उठिलं, मग बसा म्हणे थोडा आराम करा आणि याच्यानंतर तुम्हाला जर बरं वाटलं तर ठीक आहे, नाही वाटलं तुमच्या ज्या गोळ्या आहे त्या गोळ्या तुम्ही चालू ठेवा. तर मग आम्हाला थोडं बरं वाटलं. तर मग एक गोळी पुन्हा त्यांनी आमच्याजवळ ठेवली. म्हणजे संध्याकाळी काय करा, जेवण करा. जेवण करायच्या नंतर आम्ही तर जेवण काही करीतच नव्हतो, आम्हाला भूकच लागत नव्हती.
तर मग ही गोळी संध्याकाळी घ्या, सकाळी जर तुम्हाला जर आराम वाटला तर ठीक आहे, नाही वाटलं तर तुमचं जे समजा दवाखाना चालू आहे ते चालू ठेवा. त्याच्यानंतर मग आम्ही संध्याकाळी एक गोळी घेतली. गोळी घेतल्यानंतर भगतजी सकाळपर्यंत आम्हाला थोडं थोडं म्हणजे 50% आराम वाटलं. 50% आराम वाटल्यानंतर आम्ही सकाळी मग अर्धी भाकर जेवण केलं. जेवण केल्याच्या नंतर मग ते भगतजी आले 8-9 वाजता. म्हणजे कसं का हो तुमची तब्येत? म्हणलं माझी तब्येत खूप ठीक चांगली आहे. मग एक काम करा, आता तुमची तब्येत चांगली आहे, मग आपल्या जालन्यामध्ये म्हणे सद्गुरू रामपालजी महाराजचं सत्संग चालू असतं. सत्संग चालू असताना तिथं आपल्याला रविवारी जायचं आहे. म्हणलं रविवारी तर जायचं आहे हे गोष्ट खरी आहे, पण मला तर खालून उठता येत नाही, मला चालता येत नाही, मग मी कसं येणार? अहो तुम्ही काय करा, फक्त इथून चला, तिथं तुम्हाला बसायची तकलीफ होणार नाही, तुम्हाला उठायची तकलीफ होणार नाही, तुम्हाला व्यवस्थित बसव, तुम्ही व्यवस्थित राहू देऊ. मग ते आम्ही सोबत आलो. मग इथं बसलो. भगतजी आम्हाला खुर्ची दिली बसवायला, तुम्हाला खाली बसता येत नसेल खुर्चीवर बसा. मग आम्ही बसलो, सत्संग ऐकला सद्गुरू रामपालजी महाराजचं. त्याच्यानंतर ते म्हणे आता कार्यक्रम तुम्ही ऐकलं, मग तुमची इच्छा असली तर तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता, नाहीतर तुमची इच्छाप्रमाणे तुम्ही राहू शकता. म्हणलं ठीक आहे. तर मला सत्संग खूप आवडला भगतजी. मग मी नामदीक्षा घेतली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की मुख्यतः आपल्याला जो सांधेवातेचा त्रास होता त्या त्रासाच्यामुळंच आज आपण संत रामपालजी महाराजांकडं त्यांचा सत्संग ऐकला त्यांच्याकडनं आणि त्यांच्याशी आपण जुडले गेलात. तर जेव्हा आपण त्यांच्याकडनं ही सद्भक्ती घेतली, जे काही मंत्र आपण त्यांच्याकडनं घेतलं, त्यानंतर जो आपल्याला सांधेवात्याचा त्रास होता त्यातून काही आराम मिळाला का?
हा भगतजी, त्याच्यातून आम्हाला एवढा आराम मिळाला की 100% आराम मिळाला. कारण की आम्ही ज्यावेळेस नामदीक्षा घेतली तिथून हळूहळू हळूहळू 6 महिन्यापर्यंत आम्हाला दवाखान्यात जायचीसुद्धा गरज नाही. डॉक्टरनं सांगितलं होतं वाटी बसवायची गुडघ्यामध्ये, पण आम्ही वाटी पण बसवलं नाही. आम्हाला कुठं एक इंजेक्शनसुद्धा घेतलं नाही आणि गोळीसुद्धा घेतलं नाही. आज 3 वर्षापासून आम्ही खूप आरामी आराम आहे. सगळं आमचा परिवार सगळं आम्ही अगदी आनंदात आहोत भगतजी.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की केवळ संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आज आपल्याला जे काही गुडघ्याच्या वाटीचा जो काही त्रास होता, जो सांधेवात्याचा आपल्याला त्रास होता, जे ऑपरेशन केल्याशिवाय बरं वाटणार नव्हतं, परंतु केवळ सद्भक्तीमुळे ते बरं झालं, तर हे कसं काय शक्य आहे?
हे तर आम्हाला स्वतःला अनुभवाला भगतजी. जेव्हा आम्ही सद्गुरू रामपालजी महाराजच्या शरणमध्ये आलो तेव्हा आम्हाला नाम जाप करायचं मंत्र दिलं. तेव्हापासून आम्ही नाम जाप करायचो. हळूहळू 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 मग ते आमचं जे गुडघ्याचा त्रास होतं ते त्रास हळूहळू हळूहळू चांगलं झालं. मग त्याच्यानंतर आम्ही एकदम चांगले आहोत.
आज सर, आपण सुरुवातीला जी काही भक्ती साधना करत होतात ती भक्तिविधी करत असतानाच संत रामपालजी महाराजांच्या शरणात गेले. तर मला असं विचारायचं आहे की ह्या ज्या दोन भक्ती साधना आहे, या दोन भक्ती साधनेमध्ये आपल्याला काय फरक आढळला?
या भक्ती साधनामध्ये जे रामपालजी महाराजच्या शरणामध्ये जे आपण येत आहो आणि आपण जे पहिली भक्ती करत होतो किंवा कुठं पूजापाठ करत होतो, हे तर एक मनमानी आचारांची भक्ती होती, त्याच्यामुळं आपल्याला काही सुख मिळत नव्हतं. तर सद्गुरू रामपालजी महाराजच्या शरणमध्ये आल्याच्यानंतर आपल्याला खूप काही सुख मिळालं, खूप काही आनंद मिळाला, आपल्या परिवारामध्ये खूप आनंदी आनंद आहे.
सर, याचा अर्थ असा होतो का की आपण जे पूर्वी देवी देवतांची पूजा करत होतो आणि त्या देवी देवतांची पूजा करून आपण जी काही साधना करत होतो ती साधना सोडून दिली आपण आज आणि आपण दुसरीच साधना करत आहेत किंवा त्या देवी देवतांची आज आपण पूजा करत नाही, याचा अर्थ असा होतो का?
आम्ही त्याच देवताची भक्ती करत होतो, परंतु शास्त्र अनुकूल न करीत होतो. म्हणजे आज त्याच देवताची भक्ती आम्हाला सद्गुरू रामपालजी महाराजनी समजून दिली, कारण त्याच देवी देवताची जे मंत्र दिलेले आहे त्याच मंत्राने आम्हाला खूप काही ठीक झालेलं आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांनी आपल्याला ब्रह्मा, विष्णू, महेश हे जे काही देवता आहे यांचीच साधना शास्त्रोक्त पद्धतीने आपल्याला पटवून दिली आणि हे देवता आपल्याला आदरणीय आहे आणि त्यांची साधना आपण कशी करायला हवी, त्यांचे मंत्र काय आहे, ती सतसाधना काय आहे याची ओळख संत रामपालजी महाराजांनी आपल्याला करून दिली. त्यानंतर आपल्याला बरेचसे असे शारीरिक कष्ट जे होते ते त्यातून दूर झाले. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण इतर समाजाला काय संदेश द्याल?
संदेश तर काही देत नाही भगतजी, आम्ही प्रार्थना करतो आमच्या भगतजी समाजाला की बाबा आम्ही जे सद्गुरू रामपालजी महाराजच्या शरणमध्ये येऊन सनी आमचे जे दुःख आमच्या मागं जे होतं ते आम्ही पण चांगले झालो, तसेच तुम्ही पण सद्गुरू रामपालजी महाराजच्या शरणमध्ये या आणि तुम्ही पण चांगले व्हा.
सर, आता जो आपण तो संदेश आपण एक सर्वसामान्य जनतेला दिला, तोच संदेश जर आपण आपल्या नातलग, मित्रपरिवार आणि आपले जे समाज बांधव आहे त्यांना आपल्या लोकल भाषेतून आपण काय संदेश द्याल?
सांगो मारे भाईओ, आपण जे गोरमाटी समाज छ, हाई समाज आपण सेवालाल महाराजर भक्ती करते चले आमचा ओरे करता से આપણે गोरमाटी समाजन मग संदेश दुचू की बापू आपण ये जे सद्गुरू रामपालजी महाराज छ ये सरणे माव और प्रत्येक जिल्हा नामदान केंद्र छ, वो केंद्र पाव आणि वो तो नाम दीक्षा लो और अनुभव लो की सेवालाल महाराजेर आपण जे भक्ती करायचा हाई वो मत का दुसरी आमचं केशव बंजारा जे छ वो मायरोचं दुसरोच, हाई केशव बंजारा जे सागळीच हाई सागळी सेवालाल महाराज वो मायरोच, परंतु आपण माहितीची नाही करता आणि आपण होटो पडे.
आणि जे दिल्ली लाहोरीती जे शब्द केमेलो सेवालाल महाराज, पण हाईच दिल्ली लाहोरीती कुणसो छ, येर आपण विचार करा, अभ्यास करा। आणि आपण मै बी गोरमाटीच छू, मै बी दसरा करतो तो, बकरा काटतो तो, शेळोई करतो तो, पण हाई प्रथा छोड दा, हाई प्रथा अच्छी छ। आपण बालबच्चान घरदारेन जर सुखी करेर छ, तो हाई प्रथा छोडतानी आपण खर भक्ती करो आणि आपले जीवेर कल्याण करलो।
सर, जसं आपण आपल्या लोकल भाषेमध्ये आज आपल्या समाज बांधवांना जो काही संदेश दिला, थोडक्यात सांगायचं तर आपण जी शास्त्रविरुद्ध जी काही साधना करत होतो, ती शास्त्रविरुद्ध साधना सोडून आपण शास्त्रोक्त साधना करायला हवी. आणि संत रामपालजी महाराज आजच्या घडीला दिल्ली येथे, दिल्ली मंडल येथे आहेत आणि ते खरं तर एक कबीर साहेबांच्या अवतारात आलेले आहेत आणि त्यांच्याकडनं नामोपदेश घेऊन त्यांनी सर्व समाजाने आपला जीवनाचं कल्याण करायला हवं. तर ह्या अनुषंगाने जर एखाद्याला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायला हवी, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजची गुरुदीक्षा प्रत्येक जिल्ह्यामध्ये संत रामपालजी महाराजचे केंद्र चालू आहे, तिथं यायचं आणि फोन करून सनीन त्या टीव्हीवर कार्यक्रम चालू आहे, त्याच्यावर फोन करून सनीन नामदान केंद्रावर यायचं आणि तिथं नामदीक्षा घ्यायची.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आज TV चॅनलवर जे काही सद्गुरू संत रामपालजी महाराजांचे सत्संग येतात, त्याखाली जी पट्टी चालते त्या पट्टीवर काही मोबाईल नंबर दाखवले जातात आणि त्या मोबाईल नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन ती व्यक्ती नामदीक्षा घेऊ शकेल. तर ह्या नामदीक्षेसाठी त्या व्यक्तीला त्या नामदान केंद्रावर जाऊन किती पैसे मोजावे लागतात किंवा त्याला किती पैशांची पावती फाडावी लागते जेणेकरून त्याला हे नाम मिळेल?
भगतजी, एक रुपयासुद्धा खर्च येत नाही भगतजी. नामदान फ्री आहे भगतजी. एक रुपया कुठं द्यायचं काम नाही, कुठं खर्च करायचं काम नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagatgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.